ढेबेवाडी पोलीस प्रशासनाच्या मदतीने धनवडेवाडी (निगडे) या गावातील 123 ग्रामस्थांचे केले स्थलांतर. ढेबेवाडी पोलीस ठाणे हद्दीतील धनवडेवाडी (निगडे) या गावाजवळ असलेला डोंगर खचल्यामुळे एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्याने तसेच गावाला जोडणारा नदीवरील पुलाचा भराव वाहून गेल्याने सदर गावाचा संपर्क तुटला होता. त्यामुळे या गावातील एकूण 122 ग्रामस्थांना साई मंगल कार्यालय ढेबेवाडी या सुरक्षित ठिकाणी ढेबेवाडी पोलीस स्टेशनचे API Santosh Pawar व पोलीस अंमलदार नवनाथ कुंभार, कपिल आगलावे, गणेश शेळके आणि होमगार्ड आशिष पुजारी, संग्राम देशमुख, स्वप्नील पानवळ, शुभम कचरे, विशाल मोरे यांच्या मदतीने स्थलांतर करण्यात आले आहे. कुंभारगाव प्रतिनिधी अनिल देसाई. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.